मुलांच्या बदलत्या वर्तणुकीची चिंता, डिजिटल युगातील बालपण आणि वाढती आव्हाने. आजची मुलं एक वेगळेच जग. त्यांचं बालपण आपल्यापेक्षा खूप वेगळं आहे. त्यांना डिजिटल नेटिव्ह असे म्हटले जाते, कारण त्यांचा जन्म अशा जगात झाला जिथे स्मार्टफोन, टॅबलेट आणि इंटरनेट हे त्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहेत. पूर्वीच्या काळात मुले मैदानी खेळात, मित्रांसोबत धमाल करण्यात आणि निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवण्यात रमून जात असत. पण आजचं चित्र खूप वेगळं आहे. आता मुलं तासन तास मोबाईलवर गेम खेळण्यात, विविध व्हिडिओ पाहण्यात आणि सोशल मीडियावर सक्रिय असण्यात व्यस्त असतात. मुलांच्या या बदललेल्या वर्तणुकीमुळे पालक म्हणून आपल्या मनात अनेक चिंता निर्माण होणं साहजिक आहे. ही केवळ एक साधी सवय नसून त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासांवर दूरगामी परिणाम करणारी एक गंभीर समस्या बनत चालली आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा हा वाढता वापर मुलांच्या विकासावर अनेक प्रकारे परिणाम करत आहे, ज्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे त्यांच्या भविष्याशी खेळण्यासारखं आहे. सतत एका जागी बसून स्क्रीन समोर वेळ घालवल्यामुळे मुलांमध्ये शारीरिक हालचालींचा अभाव होतो, ज्यामुळं स्थूलपणाची समस्या वेगानं वाढू लागते. हा केवळ सौंदर्याचा प्रश्न नाही, तर भविष्यातील मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या गंभीर आजारांना निमंत्रण आहे. डोळ्यांवर येणारा सततचा ताण, ब्ल्यू लाईटचा अतिरेक यामुळे मुलांमध्ये कमी वयातच चष्म्याचे नंबर वाढत आहे. डिजिटल I strain ही आता एक सामान्य समस्या बनली आहे. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्याने झोपेच्या वेळा बिघडतात, ज्यामुळे मुलांना अपुरी झोप मिळते. याचा परिणाम त्यांच्या शारीरिक वाढीवर, रोगप्रतिकार शक्तीवर आणि दैनंदिन ऊर्जेवर होतो. चुकीच्या स्थितीत बसून मोबाईल वापरल्याने मान, पाठ आणि खांदे दुखणे यासारख्या समस्या लहान वयातच दिसून येत आहेत. शारीरिक हालचालींच्या अभावामुळे हाडांची आणि स्नायूंची वाढ खुंटू शकते. सोशल मीडियावर इतरांशी सतत स्वतःची तुलना करणे, फॉलोअर्स किंवा लाईक्सच्या मागे धावणे, सायबर बुलिंगचा अनुभव घेणे यामुळे मुलांमध्ये चिंता, ताण आणि नैराश्य वाढू शकते. सतत बदलणारे व्हिडिओ आणि गेम्स यामुळे मुलांचे लक्ष एका गोष्टीवर केंद्र करण्याची क्षमता कमी होते. त्यांना दीर्घकाळ एकाच कामावर लक्ष देणं कठीण होतं, त्यामुळे अभ्यासात अडचणी येतात. लगेच प्रतिसाद देणारे आणि सतत नवीन काहीतरी देणारे डिजिटल जग मुलांना रिअल लाईफमध्ये धीर धरायला शिकवत नाही. यामुळे त्यांच्यात असंतोष वाढतो आणि लगेच हवे ते न मिळाल्यास ते चिडचिडे होतात. मुलांचा बराचसा वेळ ऑनलाईन गेल्यामुळे प्रत्यक्ष लोकांशी संवाद साधण्याचे त्यांचे कौशल्य कमी होत आहे. चेहऱ्यावरील हावभाव ओळखणे, आवाजातील चढ उतार समजून घेणे, सहानुभूती दाखवणे यासारख्या मूलभूत सामाजिक कौशल्यांची वाढ खुंटते. आभासी जगात जरी त्यांचे अनेक मित्र असले तरी प्रत्यक्षात त्यांच्यात एकटेपणाची भावना वाढते.
खरी मैत्री आणि संबंधांऐवजी त्यांना ऑनलाईन कनेक्शन्स जास्त महत्त्वाचे वाटू शकतात. गेम्स आणि सोशल मीडियामुळे मुलांचे मन विचलित होते आणि त्यांना अभ्यासात लक्ष केंद्रित करणे कठीण होते. माहिती सहज उपलब्ध असल्याने स्वतः विचार करण्याची किंवा समस्या सोडवण्याची क्षमता कमी होते. नवनवीन कल्पना सुचणे आणि त्या विकसित करण्याची प्रक्रिया मंदावते. काही गेम्समधील हिंसा किंवा सततच्या स्क्रीन टाईममुळे मुलं आक्रमक आणि हिंसक बनू शकतात. काही वेळा ऑनलाईन जगातील नकारात्मक गोष्टींमुळे मुलं चुकीच्या मार्गाला लागण्याची किंवा अनैतिक गोष्टींकडे आकर्षित होण्याची शक्यता असते. डिजिटल उपकरणांचा अतिवापर व्यसनात रूपांतरित होऊ शकतो, ज्यामुळं मुलं कुटुंबापासून आणि दैनंदिन जबाबदाऱ्यांपासून दूर जाऊ शकतात. या आव्हानात्मक परिस्थितीत पालक म्हणून आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आपण केवळ चिंता करून थांबता कामा नये, तर कृतिशील पावले उचलली पाहिजेत. मुलांच्या स्क्रीन टाईमवर कठोर मर्यादा घाला. त्यांना दिवसातून किती वेळ गॅजेट्स वापरण्याची परवानगी आहे हे निश्चित करा आणि त्याचे काटेकोरपणे पालन करा. जेवणाच्या वेळी, झोपण्याच्या खोलीत, अभ्यासाच्या वेळी मोबाईल किंवा टॅबलेट वापरण्यास सक्त मनाई करा. मुलांना मैदानी खेळ, सायकलिंग, पोहणे, वाचन, चित्रकला, संगीत शिकणे, हस्तकला, बागकाम यासारख्या विविध छंदात गुंतण्यास प्रोत्साहित करा. त्यांच्यासाठी मनोरंजक आणि आरोग्यदायी पर्याय उपलब्ध करून द्या. त्यांना मित्रांसोबत प्रत्यक्ष भेटून खेळण्यासाठी आणि गप्पा मारण्यासाठी उद्युक्त करा. मुलांशी मोकळेपणाने बोला. त्यांना तंत्रज्ञानाचे फायदे आणि तोटे समजावून सांगा. त्यांना त्यांच्या ऑनलाईन अनुभवांबद्दल बोलण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि त्यांच्या मनात सतत येणाऱ्या शंकांचं निरसन करा. त्यांच्यावर विश्वास ठेवा, पण त्यांच्या ऑनलाईन हालचालींवर बारीक लक्ष ठेवा. स्वतः आदर्श बना. तुम्ही स्वतः किती वेळ स्क्रीन वापरता याचे अवलोकन करा. मुलं आपल्या पालकांचे अनुकरण करतात, त्यामुळं तुम्ही स्वतः डिजिटल उपकरणांचा मर्यादित वापर करून त्यांच्यासमोर आदर्श निर्माण करू शकता. कुटुंबासाठी नो स्क्रीन वेळ निश्चित करा. मुलांना ऑनलाईन सुरक्षित कसे राहायचे हे शिकवा. अनोळखी लोकांशी बोलू नका. आपली वैयक्तिक माहिती शेअर करू नका आणि संशयास्पद वाटणाऱ्या गोष्टी पालकांना लगेच सांगा असं त्यांना शिकवा. सायबर बुलिंग किंवा ऑनलाईन शिकारी याबद्दलची माहिती द्या. तंत्रज्ञानाचा वापर केवळ मनोरंजनासाठी न करता शिकण्यासाठी आणि नवनिर्मितीसाठी कसा करता येईल हे मुलांना दाखवा. उदाहरणार्थ शैक्षणिक ॲप्स, माहितीपटांचा वापर, कोडिंग शिकणे किंवा ऑनलाईन कला वर्ग. मुलांच्या बदललेल्या वर्तणुकीची चिंता योग्य असली तरी तंत्रज्ञानापासून त्यांना पूर्णपणे दूर ठेवणे आजच्या काळात शक्य नाही. महत्त्वाचं हे आहे की आपण मुलांना तंत्रज्ञानाचा योग्य आणि जबाबदार वापर कसा करायचा हे शिकवलं पाहिजे.
त्यांच्यावर योग्य लक्ष ठेवून, त्यांना योग्य मार्गदर्शन करून आणि त्यांच्यासाठी सुरक्षित तसंच प्रेरणादायी वातावरण निर्माण करून आपण त्यांना डिजिटल युगातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सक्षम बनवू शकतो. त्यांची निरोगी वाढ आणि उज्ज्वल भविष्य हे आपल्याच हातात आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.